ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
ज्या माणसाला आयुष्यात गोड बोलता येतं ना सज्जन, तो माणूस जग जिंकू शकतो. ज्याला गोड बोलता येतं तो जग जिंकू शकतो. पण सगळ्यात अवघड निकम महाराज कोणती गोष्ट असेल तर गोड बोलता येणं. भडकन तोंडावर बोलता येईल, कठोर शब्द पटकन बोलता येतील माणसाला, हो तोंडावर पटकन उत्तर देता येईल, हो, पण गोड बोलता येणं सोपं नाही. एखाद्या माणसाने आपला अपराध केला, एखाद्या माणसाने आपली गलती केली, चूक केली, तरी सुद्धा त्या माणसाला गोड बोलता येणं लय अवघड काम आहे. हा ड्रामा सगळ्यात अवघड आहे, पण ते ज्याला जमलं सज्जन हो. आज आपण पहा या भारत देशात, महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या पटलावरती प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वारंवार तेच राजनीतिज्ञ लोक त्याच घरामध्ये राजेशाही आहे, परंपरागत चालत आलेली. त्याचं कारण फक्त एकच आहे, त्यांच्या वाडवडिलापासून त्यांना एक गोष्ट कळाली, या जगातल्या प्रत्येक लोकांना गोड कसं बोलायचं. गोड बोलायचं त्यांना कळालं म्हणून वर्षानुवर्षे ते राज्य करतात तुमच्या आमच्यावर सज्जन हो. बदलताच येत नाही त्यांची ती घराणेशाही. हा, कारण इतर लोकांना ते जमलं नाही. गोड बोलता येणं सगळ्यात अवघड आहे. कबीरदासजी म्हणतात गोड बोलावं. गोड बोलण्याचा फायदा काय ऐका. कबीरदासजी म्हणतात, कागा काको धन हरे कोयल काको देत, मिठी वाणी बोल कर जग अपनो करी लेत. कबीरदास जी कहते हैं, कौवा क्या किसी का धन हरा लेता है कि लोग उसे नफरत करते हैं, कोयल किसी को क्या देती है कि लोग उसे प्यार करते हैं. कबीरदास जी म्हणतात कौवा कठोर बोलता है इसलिए लोग उसे नफरत करते हैं. कावळा कठोर बोलतो म्हणून घरावर ओरडायला लागला की दगड घेऊन माणसं मागे लागतात, आणि कोकिळा गायन करायला लागली कान टवकारून ऐकतात. गोड बोलण्याचा फायदा आहे पहा. गोड बोलावं माणसाने, चांगलं बोलावं, शुद्ध बोलावं, गोड बोलावं, सत्य बोलावं, प्रिय बोलावं. हो, अनुतम मा ब्रूयात, खोटं बोलू नये, वाईट बोलू नये, असंबद्ध बोलू नये. असंबद्ध बोलणं कशाला म्हणतात सांगू? असंबद्ध बोलणं, निकम महाराज ज्याच्या बोलण्याचा आणि त्याच्या अर्थाचा काहीच नाही संबंध, त्याला म्हणावं असंबद्ध. दोघं जण मित्र होते, एकमेकांना गप्पा मारू लागले. एक जण बडाई सांगू लागला. आता यांचं बोलणं म्हणजे अनंत वाचाळ आणि बरळ ती बरळ, त्यांना बोलणं म्हणलंच नाही, ज्ञानोबाराय म्हणतात ते बरळतेत आपलं काही बी. दोघं जण मित्र होते, बडाया सांगू लागले विठ्ठल महाराज. एक जण म्हणू लागला, अरे माझ्या माझ्या बापाच्या शेतात इतकी लांब बाजरी पेरली, मला इतकी लांब बाजरी पेरली, इकडून पेरीत पेरीत गेलं का तिकडून काढीतच यावं लागतंय मला वापस. दुसरा म्हणला, अरे तुझं तर काहीच नाही, माझ्या बापाच्या शेतात इतकी लांब पाईपलाईन केली, मला इतकी लांब पाईपलाईन केली, इकडून जन्माला आलेलं पोरगं घातलं का तिकडून म्हातारं होऊनच बाहेर निघते म्हणे. दुसरा म्हणला, इतकी लांब पाईपलाईन काय करायची, मला तुझ्या बापाच्या बाजरीला पाणी द्यायला नाही लागायची का?
मोघम बोलणं त्याला म्हणायचं, असंबद्ध बोलणं. एक जण म्हणू लागला, अरे गाव गावाला गेलो होतो पाहुण्याच्या, आणि पाहुण्याच्या गावाला सकाळी सकाळी बहिर दिशेला निघालो डबा घेऊन, पांदीतून बाहेर पडतो ना पडतो तर जाळीतून एक बाहेर वाघ आला. जसा वाघ आला तसा माझ्या येऊन समोर उभा राहिला. मी घाबरलो नाही त्याला. डबड्यात पाणी होतं, ते पाणी हातात घेतलं आणि त्या वाघाच्या तोंडावर जसं मारलं तसं वाघ पळूनच गेला. म्हणलं दुसरा ऐकणारा म्हणला, तुझं खरं आहे ते. म्हणला कसं काय? अरे म्हणला त्याच दिवशी मी ऊन लागायला म्हणून आंब्याच्या झाडाखाली येऊन बसलो, मांडी घालून बसतो ना बसतो तर तिकडून एक वाघ आला. जसा वाघ आला तसा माझ्या मांडीवर येऊन बसला. मी त्याच्या पाठीवरून हात फिरवला तर माझ्या हाताला ओलं लागलं. ज्या अर्थी ओलं लागलं पाणी तूच टाकलं असेल म्हणे सकाळी. खरं ते असंबद्ध बोलणं पहा. हो, असंबद्ध बोलणं असतं. काही माणसं असंबद्ध बोलतात, काही माणसं वर्मभेदी बोलतात आणि काही माणसं मर्मभेदी बोलतात. वर्मभेदी बोलणं असू नये, मर्मभेदी बोला बोलू नये. कशाला म्हणावं वर्मभेदी? आपलं ज्या एखाद्याचं वर्म एखाद्याचं मर्म जर आपल्याला माहीत असलं तर चार चौघामध्ये त्याच्या दुखत्या नशीवरती बोट ठेवणं त्याला म्हणायचं वर्मभेदी बोलणं. हा, कमजोरीवर, एखाद्याच्या कमजोरीवर घात करणं, घाला घालणं. पांडवांची सभा भरलेली असायची आणि पांडवांच्या सभेमध्ये सज्जन हो हो एक दिवस भगवान कृष्ण परमात्म्याची आणि विदुर काकाची भेट झाली. कृष्ण परमात्म्याने काकाकडे पाहिलं आणि काकाला कृष्ण परमात्मा म्हणू लागले, अरे हो काका, काय भानगड आहे, तब्येत तर फार खराब झाली तुमची, वरची वर तुम्ही वाळूनच चालल्यात, काय भानगड काय नेमकं, भोजन जात नाही का, अन्न गोड लागत नाही का? काय सांगावं देवा, माफ करा. अहो कसं अन्न गोड लागणार देवा, रोज दररोज सकाळी सकाळी सभेमध्ये प्रवेश करतो ना करतो तर सगळ्या भरलेल्या सभेमध्ये राजे लोकांच्या समोर तो दुर्योधन उठतो आणि दुर्योधन उठून माझं आगमन सभेमध्ये झालं की दुर्योधनानं म्हणावं, या दासी पुत्र, या दासी पुत्र. देवा दासीचा पुत्र आहे म्हणून काय सारखंच मला असा टाणा मारावा का त्यांनी? हे कितपत योग्य आहे देवा? भगवान म्हणाले, आता काका घाबरू नका, आजपर्यंत त्याचा तोड तुम्हाला माहित नाही, आता आता मी तुम्हाला तोड सांगतो. आता इथून पुढे तुम्हाला कधीच म्हणणार नाही तो दासी पुत्र या म्हणून. दासीचा पुत्र झाला म्हणून काय झालं सारखं म्हणायचं का? हो, कृष्णाने सांगितलं आता काका ऐका, जर तुम्हाला दुर्योधन म्हणला या दासी पुत्र, त्याला म्हणायचं आलो गध्याचे लेका. गध्याचे लेका म्हणजे कळलं ना, गाढवाच्या पोरा. हो, आता काही माणसं म्हणतील दुर्योधन आणि गाढवाचं पोरग. आता ही चार चौघात सांगायसारखी गोष्ट नाही, पण तुम्ही सगळे चार चौघापेक्षा जास्त असल्यामुळे सांगतो, हे का नाही?
ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूटधाम ऑफिशियल.